नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
खोजनवाडी इथं गुरुबसव कृषी सेवा केंद्र उद्घाटन. सृष्टीकर्ता लिंगदेव धर्मगुरू बसवेश्वरांच्या दिव्यानुग्रहानं कारजणगे बंधूंनी बांधलेल्या नूतन गुरुबसव कृषी सेवा केंद्र गुरुलिंग जंगम साक्षीनं उद्घाटन मंडल कृषी अधिकारी जत थोरात साहेब व सहाय्यक कृषी अधिकारी सातपुते यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. जत तालुका फर्टिलायझर असोसिएशनचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ कन्नुरे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. घटनास्थळ बसव ध्वजारोहण मीनाक्षी कारजणगी यांच्या शुभ हस्ते झाले. गुरुप्रवेश व गुरुबसव पूजाव्रत गुरुप्रसाद कारजणगे यांनी केले. स्वागतपर भाषणात एम जी कारजणगी म्हणाले, अलीकडे रसायनयुक्त शेतीमुळे भूमीचं प्रदूषणानं मानवाच्या अनारोग्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं टप्प्याटप्प्यानं जीवाणूयुक्त ऑर्गॅनिक शेतीला प्राधान्य देऊन सुधारित शेतीला प्रोत्साहन देण्याचे उद्देश आपला आहे. धानेश्वरी महिला मंडळ संघाचे जिल्हा परिषद माजी महिला बालकल्याण सभापती सुजाताताई पाटील आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, कृषी हा देशाचा कणा आहे, म्हणून कारजणगी बंधूंनी बी एस सी ॲग्री करून नोकरीच्या मागे न लागता कृषी सेवा केंद्र सुरू केलेलं कार्य स्तुत्यार्ह आहे. कार्यक्रमाचा दिव्य सानिध्य स्वीकारलेल्या बसव कल्याणचं परमपूज्य श्री सद्गुरू बसव प्रभू स्वामीजींनी आपले आशीर्वचन देताना म्हणाले, बाराव्या शतकात शरणांनी कृषीला प्राधान्य दिलं होतं. आज एकविसाव्या शतकात आपण सुद्धा शेतीला प्राधान्य देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आज कृषी म्हणजे कनिष्ठ समजलं जातंय, पण प्रत्येक जीवी जिवंत राहण्यासाठी शेती उत्पादन निरोगी असणं आवश्यक आहे. विघ्नहर्ता कृषी सेवा केंद्राचे लक्ष्मण भोईटे, ऐश्वर्या कृषी सेवा केंद्राचे सौदी, साईराम कृषी सेवा केंद्राचे सत्यवान मजरेवार, ओम माधवा कृषी सेवा केंद्राचे भीमन्ना कारजणगी, माळीसाहेब बसर्गी साहेब, राजू मुडेगोळ, उमाकांत घेज्जे, भैरू सिद्धनाथ, नितीन जाधव, रमेश कांबळे, आकाश कारजणगी, पुत्रप्पा बसर्गी असे अनेक गावातील व इतर गावातील मान्यवरांच्या साक्षीनं कार्यक्रम पार पडले. महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती.
ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಒಂದು ಜೈವಿಕ ಒಂದು ಕೃಷಿಯ ಬಗ್ಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಆಸಕ್ತಿ ಎಲ್ಲರೂ ಸಹಿತ ವಹಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ಇದರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೈತರನ್ನ ಜಾಗೃತಗೊಳಿಸಬೇಕಾಗಿದೆ. ಯಾಕೆ ಜಾಗೃತಗೊಳಿಸಬೇಕೆಂದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಶರೀರದಲ್ಲಿಯೂ ಸಹಿತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದ್ದ ಹಾಗೆ ವಿಷ ಪಸರಿಸಿದೆ. ಯಾಕೆ ನಾವು ತಿಂತಕ್ಕಂಥ ಆಹಾರ, ನಾವು ನಡೆದಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಮಣ್ಣು, ಕುಡಿತಕ್ಕಂಥ ನೀರು ಎಲ್ಲವೂ ಸಹಿತ ಇವತ್ತು ವಿಷದಿಂದ ಕೂಡಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಆ ವಿಷದಿಂದ ನಾವು ಮುಕ್ತ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಅನ್ಬೋದು, ಹಾಗಿದ್ರೆ ನೀವು ಇಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಔಷಧಗಳನ್ನು ಯಾಕೆ ಇಟ್ಟಿರ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಕೇಳ್ಬೋದು. ಆದ್ರೆ ನಾವು ಒಮ್ಮಿಂದೊಮ್ಮೆಲೆ ಪೇಷಂಟ್ ಗುಳಿಗೆ ಬಂದ್ ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂದ್ರ, ಆ- ಆಯುರ್ವೇದಿಕ್ ಚಾಲೂ ಮಾಡಿದ್ವಿ ಅಂದ್ರ ಆ ಪೇಷಂಟ್ ಉಳಿಯುವುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಮೊದಲು ಕ್ರಮೇಣವಾಗಿ ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಔಷಧದಿಂದ ಅಥವಾ ಈ ಗುಳಿಗೆಗಳಿಂದ ಅಥವಾ ಈ ಒಂದು ಆ ವಿಷಯ ವಿಷಯದಿಂದ ನಾವು ಮುಕ್ತ ಆಗಬೇಕಾದ್ರೆ ಕ್ರಮೇಣವಾಗಿ ಮುಕ್ತ ಆಗಬೇಕಾಗ್ತದೆ. ಆದ್ರೆ ಇನ್ನೊಂದು ಉದಾಹರಣೆ ಹೇಳಬೇಕಾದ್ರೆ, ಯಾವತ್ತೂ ಒಂದು ವ್ಯಸನದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿ ಅವನು ದಾರು ಕುಡಿಬಹುದು ಅಥವಾ ತಂಬಾಕು ತಿನ್ಬಹುದು ಅಥವಾ ಸಿಗಾರೆಟ್ ಸೇದಬಹುದು. ಈ ವ್ಯಸನದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯಕ್ತಿಯನ್ನು ಒಮ್ಮಿಂದ ಮೇಲೆ ಬಿಡಿಸಿದೀವಿ ಅಂದ್ರೆ ಆ ವ್ಯಕ್ತಿ ಉಳಿಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇರೋದಿಲ್ಲ, ಅವನ ಜೀವನ ಉಳಿಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯನೇ ಇಲ್ಲ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಆ ಒಂದು ವ್ಯಸನಕ್ಕೆ ಬಲಿಯಾದಂತ ವ್ಯಕ್ತಿಯನ್ನು ಉಳಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಆತನನ್ನ ವ್ಯಸನದಿಂದ ಮುಕ್ತ ಮಾಡಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ಸಹಿತ ವಿಶ್ವಗುರು ಬಸವಣ್ಣನವರ ಕೃಪೆ ಹಾಗೂ ಸೃಷ್ಟಿಯನ್ನ ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಿದಂತ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಇದೆ. ಆ ಶಕ್ತಿಗೆ ನಾವು ಲಿಂಗದೇವ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಕರಿತೇವೆ. ಆ ಒಂದು ಲಿಂಗದೇವನ ಕೃಪೆಯೂ ಸಹಿತ ಇದಕ್ಕೆ ಅವಶ್ಯಕವಾಗಿದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇದಕ್ಕಿಂತ ವಿಶೇಷವಾಗಿ.